अखेर माऊली परिसरात ड्रोन उडवणारा सापडला गेल्या काही दिवसापासून खानापूर तालुक्यातील काही भागात रात्रीच्या उडणाऱ्या ड्रोनमुळे लोकांमध्ये मोठी दहशत पसरली होती रात्रीचे ड्रोन उडवून चोऱ्या होत असल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं गेल्या काही दिवसापासून पोलिसाचा शोध घेत होते मात्र तो आढळून आला नाही हे ड्रोन उडवणारी टोळी शोधण्याचं मोठं आव्हान विटा पोलिसांसमोर होतं आज दुपारी खानापूर तालुक्यातील माहुली येथे काही व्यक्ती ड्रोन उडवताना तेथील ग्रामस्थांच्या निदर्शनास झालं या ग्रामस्थांनी ड्रोन उडवणाऱ्या तातडीनं पकडून विटा पोलिसांच्या ताब्यात दिलं विटा पोलीस स्टेशन हद्दी काही दिवसापासून रात्रीचे ड्रोन्स उरतायत याबाबत खूप तक्रार येत होत्या आणि विटा पोलीस हद्दीतल्या सर्व नागरिकांमध्ये घरराटीच वातावरण होत आणि त्यामुळं वेगवेगळ्या वेग अफवा पसरत होत्या आज मायने रोड माऊली या ठिकाणी भारत सर्वायविंग अँड इंजिनिअरिंग नवी दिल्ली या कंपनीनं ऍटम ऍडमि ॲडमिशन कंपनी प्रा लिमिटेड दिल्ली ही जी कंपनी आहे ते ड्रोन सर्वेचं काम करते त्या कंपनीला नॅशनल हायवेचं ड्रोनचं सर्वे जमिनीचा सर्वे आणि मोठे प्लॅन्ट आणि रोड याचं सर्वेचं काम ते करतात तसं हे सर्वेचं काम दिलेलं होतं त्याकरता त्या कंपनीच्या ड्रोन पायलट शिवम चव्हाण हा आज माऊली या ठिकाणी त्यांना फलटण ते म्हैसाळ असा ड्रोन सर्वे करण्याकरता कंपनीनं पाठवलेलं होतं आणि तेन मायली जवळील माऊली या ठिकाणी ड्रोन उडवला आणि थोड्याच वेळात पाऊस आल्यामुळं तो ड्रोन त्यानं लँड केला त्यावेळी गावकऱ्यांनी तो ड्रोन पकडून तिथं पोलिसांना कळवलं पोलीस घटनास्थळी गेले आणि सदर इस्माला स्टेशनला घेऊन आले त्याच्याकडे सर्व खात्री केल्यानंतर एक कंपनीचा सर्व्हेचं काम चाललं होतं त्याबाबत त्याच्याकडे परमिशनची माहिती घेतली तर त्या सदर शिवम चव्हाण या इस्मानं कंपनीच्या त्याला इथं परमिशन घ्यायला लागते याबाबत कुठली माहिती नसल्याची सांगितल्यानं त्याला योग्य ती परमिशन घेऊन सदरच काम करण्याबाबत सूचित करण्यात आलेलं आहे त्यामुळे नागरिकांनी यापुढे ड्रोन उडल्यानंतर कुठल्याही गैरसमज न वा गेर समझना करता कुठलीही अफवा पसर न पसरवता किंवा त्याचा गैरसमज न करता नागरिकांनी शांत राहावं आणि अशा परत पुन्हा काय घटना घडत असतील तर पोलिसांशी संपर्क साधावा मेरा नाम शिवन चौहान आहे भारत संचार कंपनी नॅशनल हायवे एन एच आय बोलते हैं। और हमारी कंपनी एटम एडमिशन को रोड सर्वे का टेंडर दिया गया था जो कि पलटन से मैसाल सर्वे रोड सर्वे जो कि फोर लाइन बनने वाला है काफ़ी टाइम थोड़े दिन बाद तो मैंने फ्लाई करने के लिए मोहली पे स्टार्ट किया यानी टेक ऑफ किया मैंने तो मुझे वहाँ पर गांव वालों ने मुझे रोक लिया जो कि मुझे वहाँ पे ही लैंड करना पड़ा और फिर मुझे पुलिस प्रशासन के हवाले किया गया जबकि सर मुझे बहुत सही से ले आए हैं और जो कि मेरे पास वहाँ से यहाँ तक की परमिशन नहीं थी मैं आप परमिशन लेके सर से अथॉरिटी लेके उसके बाद ही काम स्टार्ट करूँगा